मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील पळसगाव येथील संतोष फडतरे आणि अजित फडतरे हे कुटुंब गेली 10 वर्षे झाली गौरी गणपतीचा उत्सव पार पाडत आहेत. लोकांच्या पर्यंत एक वेगळा संदेश कसा जाईल अशा प्रकारे भजनी मंडळ, ग्रंथ वाचणाऱ्या, तुळशीला पाणी घालणाऱ्या, वडाची पूजा, कैलास देवाची पूजा करणाऱ्या गौरी असे नवनवीन कल्पनेच्या माध्यमातून फडतरे कुटुंब गणपती बाप्पांच्या उत्सवात देखावे सादर करीत आहेत. यावर्षी कैलास पर्वत आणि मंगळागौर असा देखावा थोडक्या जागेत चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे कुटुंब मुंबईला राहत असले तरी दरवर्षी या उत्सवाची आतुरतेने वाट पाहत असते. सर्व मिळून कुटुंब या उत्सवात एकत्र होत असते. या उत्सवात लहान थोरापासून सर्व कुटुंबाचा खारीचा वाटा असतो. हे कुटुंब लहानपणापासून गणेश उत्सव साजरा करीत आहे. वेगवेगळे देखावे सादर करून वेगळ्या प्रकारचे संदेश लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचे काम हे कुटुंब करीत आहे. यावर्षी गणेश बाप्पांच्या कृपेने पळसगाव तसेच भागात पाऊस पाणी भरपूर झाल्याने शेतकरी चाकरमानी समाधानी आहेत. यावर्षी नवीन काहीतरी करण्याची युक्ती सुचल्याने कैलास पर्वत आणि मंगळागौर विषय हाताळण्यासाठी सर्व कुटुंबाने एकत्र येऊन काम केले आहे. आता या कुटुंबाने पुढच्या वर्षीसाठी एक सरप्राईज देखावा मनामध्ये घर करून ठेवला आहे. तर आपल्याला मायभूमी न्यूजच्या माध्यमातून आत्ताच उत्सुकता लागलेली आहे की पुढच्या वर्षी हे कुटुंब नक्की कोणता देखावा बनवणार आहे. पाहुयात स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलोय पळसगावमध्ये अजित फडतरे आणि संतोष हिंदुराव फडतरे यांच्या घरी. हा कैलास पर्वत छानपैकी देखावा बनवला आहे. दरवर्षी वेगवेगळे विषय हाताळले जाते, तर त्यांनाच आपण विचारूया, काय सांगाल?
गेले 10 वर्षापासून आम्ही हे वेगवेगळ्या थीम करतोय इथे.
अच्छा, हां.
आणि तसं माझ्या जन्माच्या अगोदरपासून आमची वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही गणेश स्थापना आणि गौरीची स्थापना आम्ही करतो. पण गेल्या 10 वर्षापासून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे देखावे या संदर्भातून माध्यमातून एक लोकांना देण्याचा संदेश देण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा. अच्छा.
यावर्षी ही अशीच कल्पना, या वर्षाने गणेशाच्या कृपेने आमच्या गावामध्ये पाऊस भरपूर झाला, शेतकरी सर्व खुश आहेत.
अच्छा.
त्यानिमित्त येस, हां, पाऊस सर्व झालेला आहे, शेतकरी सर्व आमच्या भागात पाऊस कमी असतो.
पाऊस भरपूर झाला आहे सगळीकडे आता. हां.
तर यावर्षी म्हटलं काहीतरी नवीन करूया. मग या अनुषंगाने आमच्या मिसेस म्हणजे शरयू फडतरे, तर त्यांनी मला सांगितलं की आपण यावर्षी कैलास पर्वत आणि मंगळागौर अशा पद्धतीची थीम आपण करूया.
हां. अच्छा.
आणि ह्याच्यासाठी लागणारे सगळे एफर्ट्स जे आहेत ते आमच्या पूर्ण कुटुंबाचे आहे.
हां.
जरी थीम आमच्या दोघांची असली तरी सर्व याच्यामध्ये कुटुंब आमचे भाऊ अजित फडतरे, वहिनी आमची अश्विनी फडतरे, तशीच आमची बच्चे कंपनी सर्व, आई वडील यांनी सर्व आम्हाला मेहनतीने सपोर्ट केला, तेव्हा हे सर्व आम्ही साकार करू शकलो.
हां. अच्छा, किती वर्ष झाले हे तुम्ही हाताळताय वेगवेगळे विषय?
वेगवेगळे विषय आम्ही गेले 10 वर्षापासून हाताळतोय.
अरे वा! हां.
याच्या अगोदर आम्ही विठ्ठल मंदिर एक छानपैकी केलेलं.
विठ्ठल मंदिर छानपैकी केलं आहे.
विठ्ठल मंदिर आणि विठ्ठल मंदिराच्या पुढे गौरीचं भजनी मंडळ होतं.
अच्छा.
म्हणजे गौरी भजन करताना दाखवलेल्या 4 गौरी विठ्ठलाची भक्ती करताना, हे भक्तिमय वातावरण गेल्या 2 वर्षापूर्वी आम्ही केलेलं.
अच्छा. हां. अच्छा.
त्यानंतर याच्या अगोदर जात्यावरती दळताना,
जात्यावरती दळताना,
तुळशीची पूजा करताना, हां, त्यानंतर असे वेगवेगळ्या पद्धतीचे आमचे तुम्हाला मिसेस आणि वहिनी पण सांगतील या संदर्भात, असे बरेचसे देखावे आम्ही केलेले आहेत.
तुळशीची पूजा करताना असे देखावे तुम्ही हे केलेत, हाताळले. अच्छा, अच्छा, अच्छा. हां. म्हणजे आता तुम्ही मुंबईला सर्व्हिसला आहात, तरी वेळ काढून एक गौराईचा उत्सव उत्सव म्हणून येत आहे तुम्ही.
यस, हां, मी ॲक्च्युली इंडियन नेव्हीमध्ये सर्व्हिसला आहे.
अच्छा.
देशाच्या सेवेमध्ये मी करतो. गेले 15 वर्ष झालं मी सर्व्हिसमध्ये आहे इंडियन नेव्हीमध्ये.
अच्छा. हां.
पण तरी पण आपलं गाव एक मायभूमी म्हणून गणपतीच्या निमित्तानं किंवा अशा निमित्तानं, यात्रेच्या निमित्तानं आम्ही गावी येतो आणि आपला हा गणपतीचा उत्सव थाटामाटात साजरा करतो.
मायभूमी. <chuckles> अच्छा. हां, अच्छा, आता काय सांगाल तुम्ही? किती वर्षे झाली तुम्ही हा देखावा बनवताय, वेगवेगळे विषय हाताळताय?
मिस्टरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही 10 वर्ष असे देखावे बनवतोय आणि 10 वर्षापासून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे देखावे बनवतोय.
10 वर्षे झाली. अच्छा. हां.
जसं की भजनी मंडळ केलं होतं, जात्यावरती दळण दळणाऱ्या, नंतर ग्रंथ वाचणारी गौरी, तुळशीला पाणी घालत आहे, वडाची पूजा करणारी गौरी, असं बऱ्यापैकी आम्ही देवाशी रिलेटेड किंवा भक्ती आणि भाव असे देखावे तयार केलेले आहेत.
हां.
आणि यावर्षी आम्ही कैलास आणि मंगळागौर असं मंगळागौर अशी थीम, म्हणजे थीमच आहे आमची, गणपतीशी रिलेटेडच गौरीची पण थीम आहे.
कैलास आणि मंगळागौर असे थीम हाताळली. अच्छा. हां.
आणि ॲक्च्युली खरं तर मला माझ्या माहेरी गणपती नाही बसवत, फक्त गौरी बसवायचे. तर मला लहानपणापासूनच गणपतीची म्हणजे पूजा करावी किंवा आपल्या घरात गणपती असावा, ते 10 दिवस खूप आवडायचे.
हां.
पण सासरी आल्यानंतर मग हे गणपतीची पूजा करण्याचं मला खूप मोठा म्हणजे मान मिळाला.
अच्छा. अच्छा.
आणि गणपतीच्या ओढीने आम्ही ॲक्च्युली मुंबईला असतो, पण ह्या दिवसाची मी तर खरं वाट बघत असते की गणपती कधी येत आहेत.
हां.
आणि गणपतीच्या ओढीने आम्ही हे एक 10 दिवस तरी 8-10 दिवस गावी येतो आणि
अच्छा, म्हणजे तुम्ही मुंबईवरून वेळ काढता एक 8-10 दिवस रजा टाकून खास गणपतीसाठी.
हां, खास गणपती, हां, खास गणपतीसाठी येतो आणि त्याची पूर्वतयारी म्हणजे तिथूनच चालू असते.
अच्छा.
थोडं थोडं छोटं मोठं तिथून घेऊन येतो आणि राहिलेलं मग सगळं इथं. आणि छोट्या म्हणजे आमच्यात मोठ्या माणसांपासून म्हणजे सासू सासऱ्यांपासून त्या छोट्या मुलापर्यंत आम्हाला सगळेजण थोडी थोडी मदत करत असतात.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां.
आणि कसं असतं, टीमवर्क असल्याशिवाय ही गोष्ट नाही होत.
अच्छा, बरोबर, टीमवर्क पाहिजेच.
एका हां, म्हणजे जरी ती मिस्टरांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या दोघांची थीम असली तरी सगळ्यांचा ह्यात खारीचा वाटा आहे, तेव्हा हे सक्सेस झालेलं आहे.
हां. अच्छा, पुढल्या वर्षी आता तुम्ही काय म्हणजे विषय घ्याल, थीम घ्याल चांगली?
आहे डोक्यात एक विचार, तर बघूयात आता मग, कारण की आम्हाला प्रत्येक वेळी सरप्राईज ठेवायला आवडतं.
अच्छा. ते पुढच्या मग नक्की तुम्ही सरप्राईज ठेवायला लागते.
गावामध्ये पण प्रत्येकजण असं एक हे विचार करत असतात की आता ह्या वर्षी काय वेगळं आहे यांचं, त्यामुळं सरप्राईज फोडण्यात हे नाही आहे, पण पुढच्या वर्षी पण असंच काहीतरी वेगळं करू.
काय काय वेगळं आहे? हां, बरोबर. बरोबर, बरोबर. ओके, धन्यवाद. अच्छा, काय सांगाल तुम्ही? मम्मी पप्पा तुमचे कधीपासून ही मेहनत घेतात? काय प्लॅनिंग असते एक महिन्यापासून या उत्सवाचं?
आमचे मम्मी पप्पा खूप छान प्लॅनिंग करतात. एक महिन्यापासून गणपतीच्या अगोदर त्यांचं प्लॅनिंग चालू असतं आणि त्यांना प्रत्येक वेळेस नवीन नवीन देखावे करायला आवडतात. लास्ट टाईम आम्ही भजनी मंडळ केलं होतं आणि this time आम्ही शंकराची थीम केलेली आहे.
अच्छा.
आणि गणपतीचे 10 दिवस आम्ही खूप एन्जॉय करतो.
अच्छा.
जेव्हा गौरीची स्थापना होते तेव्हा आमचे मम्मी पप्पा, मम्मी आमच्या दोघींचे पण मम्मी छान छान पदार्थ बनवून गौरीजवळ ठेवतात. आम्ही पण ते पदार्थ खातो, खूप एन्जॉय करतो.
अच्छा.
गणपतीची स्थापना होते तेव्हा आम्हाला मोदक खायला खूप आवडतात. आम्ही रोज सकाळ संध्याकाळ खूप छान एक सगळे एकत्र येऊन आरती करतो.
अरे वाह! अच्छा, तू काय सांगशील?
लॉकडाऊनपासून आम्ही बघत आलो आहे की ते गणपतीचे वेगळे वेगळे थीम्स चालू आहेत आणि गौरीचे पण हरवर्षी एक वेगळा विषय चालू आहे. तर आम्हाला आरती करताना खूप मज्जा येते आणि आम्हाला प्रसाद खायला पण खूप मज्जा येते.
अच्छा, तू आता मुंबईवरून येते, मग मम्मी पप्पांचं प्लॅनिंग काय, कसं उत्सवाबद्दल असतं एक महिन्यापासून, कधीपासून असतं ते?
हां. एक महिन्यापासून चालू असतं ते काय, हां, थीम करायची काय ते सगळं आणि आम्हाला आवडतं हे सगळं करायला खूप.
काय थीम करायची, विषय कुठला हाताळायचा? हां. अच्छा. अच्छा, अच्छा. तू काय सांगशील?
आम्हाला सर्वात जास्त मज्जा येते जेव्हा आम्ही डेकोरेशन करतो.
हां. अच्छा.
डेकोरेशन करताना आपल्याला एक्साइटमेंट असते, पुढे पुन्हा आपल्याला काय काय कसं होईल आपलं डेकोरेशन, आणि जेव्हा आपलं डेकोरेशन पूर्ण होतं तेव्हा आम्हाला खूप आनंद होतो.
अच्छा. हां. हां. अच्छा, आनंद होतो. मग शेवटी काय वाटतं गणपती
जेव्हा गणपती जातात तेव्हा
जेव्हा गणपती
हां.
आम्ही हे सगळं खूप मिस करतो.
जातात आणि खूप मिस करतो.
मिस मिस करता तुम्ही.
खूप मिस करतो आम्ही.
हो, आणि आणि
आम्हाला काही दिवस करमतच नाही.
करमत नाही.
करमत नाही.
अच्छा, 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 अच्छा.
पण नेक्स्ट इयरच्या गणपती यायची आम्ही खूप आतुरतेने वाट बघत असतो.
वाट पाहता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.